आज 15 सप्टेंबर म्हणजे इंजिनियर डे. engineers day ज्यांच्या आठवणीमध्ये साजरा केला जातो त्या व्यक्तीचं नाव आहे sir mokshagundam visvesvaraya. त्यांना सर MV म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लहानपणी वडील वारले, घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची, पण कष्ट करून मिळेल ते काम करून त्यांनी देशासाठी जे केले त्याची तुलना होऊच शकत नाही. त्यांनी अनेक महत्त्वाचे प्रकल्प उभारले, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे धरणांचे स्वयंचलित दरवाजे. म्हणजे एका पातळीपर्यंत धरण भरल्यानंतर आपोआप स्वयंचलित म्हणजे ऑटोमॅटिक दरवाजे उघडणे किंवा उचलले जातात आणि त्यामागची टेक्निक खरं तर त्यांनी शोधली. पण असं काही होऊ शकेल असा विचारही कोणी केला नव्हता. पण या एका टेक्निकमुळे लाखो एकर शेती पुरात जाण्यापासून वाचली. याचा पहिला यशस्वी प्रयोग म्हणजे पुण्याच्या जवळचं खडकवासला धरण. त्यानंतर देशभरातल्या अनेक धरणांमध्ये ही टेक्नॉलॉजी वापरण्यात आली. सर MV यांनी शेती, सिंचन प्रकल्प यासोबत अनेक प्रकल्पांची उभारणी, उद्योग अशा अनेक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय प्रयोग केले, ज्याचा देशाला प्रचंड फायदा झाला. त्यांनी पुण्यातल्या COEP कॉलेजमध्ये सुद्धा शिक्षण घेतलेलं होतं. त्यांच्या वाढदिवशी इंजिनियर्स डे साजरा केला जातो. त्यांच्या या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.